नमस्कार. दररोज भाजीला काय करायचं कंटाळ येतो या, मोठा प्रश्न पडतोय की बाबा आज भाजी काय करायची. तर असं का नाही झणझणीत चिकन मटणाच्या चवीसारखंच आज गोळ्याची मी आमटी करून तुम्हाला दाखवेन. आता ती काय golyachi amti कराय काय अवघड नाही किंवा झंझट कशाची नाही, अगदी सोपी आहे. आपल्या घरात जे सामान असते का नाही साहित्य, त्याच्यातच झटकीपट होणार आहे. आता कधी कधी बाहेर पाऊस लय असला, लय पाऊस पडाला तर आपल्याला बाजारात जायला येत नाही. तर अशा वेळेला काय करायचं, गरम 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 गोळ्याची भाजी करायची आणि गरम गरम खायची, लय चवीला चांगलं. हे आता मी हरभरा डाळीचं पीठ घेतलंय 2 वाट्या. तुमच्या जेवढी माणसं घरात असते त्याप्रमाणे तुम्ही पीठ घ्या. आता 1 चमचा आमचं लाल कोल्हापुरी तिखट टाकायचं याच्यावर, थोडीशी हळद, 10-12 लसणाच्या पाकळ्या मी सोलून बारीक केल्यात, हे पण याच्यावर टाकायचं. ज्या वेळेला तुम्ही गोळ्याची भाजी करताय का नाही त्यावेळेला लसूण घालाय कधी विसरायचं नाही, लसणानं तर मेन त्याची चव असते. आता धने जिऱ्याची पूड का नाही एक अर्धा चमचा घेतले, हे पण ह्याच्यावर टाकायचे. आता चवीनुसार मीठ घालायचं. आता कोथिंबीर टाकायची. ह्याच्यात कोथिंबीर जरा जास्त घालायची म्हणजे का नाही आमटीला चव चांगली. थोडंसं तेल घालायचं. तेल घातलं का नाही आत पोकाळ हे होतं या हाताला पण पीठ चिटकत नाही आणि खुसखुशीत पण गोळ होतं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं म्हणजे सगळ्या पिठाला लागतंय. आता चिमटभर हिंग घालायचं, थोडासा ओवा घ्यायचा, जरा हातावर चोळायचा म्हणजे वास चांगला येतो. व्यवस्थित सगळ्या पिठाला लागलं असं हे मिक्स करून घ्यायचं. आता थोडं थोडं पाणी घेऊन हे मळायचं, एकदम पाणी घ्यायचं नाही, नाही पातळ होतंय. व्यवस्थित असं घट्ट पीठ मळून घ्यायचं. हो काय असं पीठ मळून घ्यायचं घट्ट, पातळ करायचं नाही. पीठ आता एक 10 मिनिटं झाकून ठेवायचं म्हणजे व्यवस्थित पीठ भिजतंय. आता तेल गरम होईपर्यंत का नाही आपण गोळं ह्याचं करून घ्यायचं. हाताला चिकटतंय म्हणून थोडंसं तेल लावायचं हाताला. थोडं थोडं पीठ घ्यायचं. आता लहान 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 एवढं एवढं गोळं करायचं. हो काय पिठाचं गोळं का नाही तुम्ही लहान करा, मोठं करा किंवा ओबड धोबड करा, जसं आकाराचं पाहिजे तसं केलं तरी पण चालतंय. मी आता गोल गोल करायला लागलो. असं सगळं गोळं करून घ्यायचं पहिला तळायच्या अगोदर, म्हणजे तळाय सोपं. आता तेल गरम झालंय, थोडं थोडं ह्याच्यात गोळं सोडायचं.
असं गोळं तळून चांगलं घ्यायचं, सारखं जरा हलवायचं म्हणजे एकसारखं भात तळलं जाते. तेल असं लई कडक करायचं नाही, गॅस किंवा चुलीचा जाळ मोठा करायचा नाही, मंद आचेवर तळायचं म्हणजे आतपर्यंत गोळं तळलं जाते. नाही आत कच्चं वरणच लालसर असं नको आहे. एक असं एक एकदम वतायचं नाही, नाहीतर मग लादा होतोय. असं थोडं थोडं टाकलं की असं सुट्ट होते. आता ही गोळ्याचं पीठ वल्ल असतं, या वल्ल गोळा असतात त्यामुळं जरा तळायला वेळ लागतोय. आपण कशी भजी सोडल्या सोडल्या लगेच पटकन तळून होत्या, तसं ही होत नाही, जरा एक 5-10 मिनिटं वेळ लागतो. अशा कलरवर का नाही तळून काढायचं, लई पण असं चॉकलेटी केलं का नाही कडू लागतं या मग. आता काढायचं. आता कांदा टोमॅटो खोबरं चुलीत आर चांगला पडलाय, भाजून घ्यायचं. आता टोमॅटो एक टाकायचं आणि खोबरं भाजून घ्यायचं. आता गोळक नाही आतपर्यंत कसं भाजल्यात बघा, हो काही आहे का कसं पोकाळ झाल्यात आणि आतपर्यंत भाजल्यात. हो काही पीठ अजिबात कच्चं राहिलं नाही. गोळ्याच्या रश्श्याला का नाही एक वाळलेली वाटी खोबरं टोमॅटो कांदा चुलीत भाजून घेतला, 2 चमचे जिरं आल्याचा तुकडा, 5-6 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर घेतला. ही पाट्यावर वाटून घेऊ. पाट्यावर का नाही असा मसाला वाटून घ्यायचा सगळा. गोळ्यांचा रस्सा आपण करून घेऊया. आता 1-1.5 पळी तेल टाकलंय, तेल गरम झालंय. आता हे आमचं लाल कोल्हापुरी तिखट यात घालायचं. आता ही वाटलेला मसाला पाट्यावर यात घालायचा. मसाला जर सुक्का तेलात वाटा लागला थोडंसं पाणी घालायचं, असा मसाला तेलात चांगला भाजून घ्यायचा. थोडीशी हळद घालायची. ह्यात गरम पाणी ओतायचं. कुणाला पातळ लागतंय कुणाला घट लागतंय त्याप्रमाणे तुम्ही त्यात पाणी घाला. आता मी असं घट्ट केलंय बघा, हो का. आता चवीनुसार मीठ टाकायचं, वरनं थोडं टाकायचं कारण गोळ्यात पण आपण मीठ घातलं होतं. आता हे बघा कशी चांगली उकळी आली, ह्याला खळखळून उकळी आल्यावरच गोळे ह्यात सोडायचं. मसाला पण चांगला शिजला आहे. आता ह्यात थोडं थोडं गोळं सोडायचं.
ह्याला एक 2-3 उकळी येईपर्यंत का नाही हे असं शिजून द्यायचं. आता हे बघा गोळ कसं रशात फुगून मोठं झालं, चांगलं शिजलंय. असं गोळ्याचा रस्सा करायचा आणि प्रत्येक व्यक्तीला का नाही 4-5 4-5 प्लेटीत गोळं देऊन खायला द्यायचं. भाकरी, चपाती किंवा भाताबरोबर चांगलं लागतं. अशी गोळ्याची भाजी का नाही गरम गरमच खायला चांगलं लागत्या, थंड झाल्यावर खायची नाही. आणि सुक्या वांग्यापेक्षा मटणा चिकनपेक्षा ह्याला चव लय चांगली लागत्या.